Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला आमच्या घरगुती आगरी कोळी मसाला यूज करून आमच्या पद्धतीचं चिकन करी किंवा चिकन रस्सा कसा बनवायचा ही रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिकन ग्रेव्ही बनवण्यासाठी किंवा चिकनचा रस्सा बनवण्यासाठी आपण ही दीड किलोची चिकन घेतलेली. हे बघा, स्वच्छ कापून स्वच्छ धुवून वगैरे आपण घेतली आहे. नंतर अर्धा चमचा हिंग यूज करणार आहोत, चार टेबलस्पून तेल, एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलाय, तेजपत्त्याची पानं. नंतर ह्याच्यासाठी आपण वाटण यूज करणार आहोत. पाच ते सहा टेबलस्पून सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय. एक छोटा कांदा पण आपण गॅसवरच भाजून घेतलाय. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक आल्याचा तुकडा, ह्याचा आपण वाटण तयार करून घेणार आहोत. आणि आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली बटाट यूज करतो म्हणून दोन बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात. आलं लसूण क्रश यूज करणार आहोत दोन चमचे, एक चमचा हळद, तीन ते चार चमचे आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. गॅसवर आपण ही एक मोठी कढई ठेवली आहे गरम करत. यात आपण चार टेबलस्पून तेल घेणार आहोत. चार टेबल तेल आपण ह्या घेतलंय. आता ह्यात आपण हिंग घालणार आहोत. पाव चमचा तरी हिंग घालायचंय. कधी चिकन किंवा मटण बनवत असलो तर हिंग आवर्जून घालायचं असते. नंतर ह्यात आलं लसूण क्रश आहे. क्रश नसेल आणि चेचून घेतलं तरी पण चालू शकेल. थोडंसं तेलावर परतून घेते. आलं लसूण क्रश तेलावर परतून झालं की ही तेजपत्त्याची का पानं आणि हा कांदा जो आपण मोठा कांदा घेतला एक मी तो ॲड करूया. आणि आता हा कांदा लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला छानसा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता कांदा पण छान शिजला गेलाय. आता ह्यात आपण मसाले ॲड करूया. हळद घेतली आहे एक चमचा. हे चार चमचे मी आमचा घरचा आगरी कोळी मसाला घेतलाय. आणि तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे का आपण फक्त हाच मसाला यूज करून हे चिकन करी किंवा चिकनचा रस्सा बनवणार आहोत. हळद आणि मसाला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. यात मी तो जो घरी गरम मसाला वेगळा बनवते ना तो पण ॲड करत नाही. तो फक्त सुकं चिकन जेव्हा बनवते तेव्हाच ॲड करते. आणि जेव्हा रस बनवायचं असते तेव्हा फक्त आपला हाच घरगुती आगरी कोळी मसाला आहे तोच यूज करते. आता मसाले छान तेलावर परतून झालेत. आता ह्यात आपण चिकन ॲड करून घेऊया.
चिकन ॲड केल्यानंतर हे चिकन व्यवस्थित आपल्याला ह्या मसाल्यांमध्ये कोट करून घ्यायचं आहे. चिकन छान मसाल्यांमध्ये आपण परतून घेतले. आता आपण ह्यात थोडंही पाणी घालणार नाहीत. हे बघा, हे मी झाकण ठेवते आणि या झाकणावर आपण हे पाणी ठेवणार आहोत. पाणी ठेवल्यानंतर गॅसची फ्लेम मी लो करते आणि एक सात ते आठ मिनिटासाठी तरी लो फ्लेमवर आपण वाफ काढून घेऊया. चिकन आपण चिकनला वाफ येईपर्यंत हे वाटण वाटून घेऊया. पाच ते सहा मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावरचं पाणी देखील छान गरम झालंय, वाफ आली आहे त्याला. आता हे झाकण काढून बघूया आपण. हे बघा, चिकनमध्ये आपण थोडंही पाणी ॲड केलं नव्हतं, पण कसं वाफेवर छानसं चिकनला पाणी सुटलंय. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते पुन्हा. आता गॅसची फ्लेम हाय करतोय आपण. आणि लक्षात ठेवा, कधीच चिकनमध्ये थंड पाणी किंवा साधं पाणी घालायचं नाही. एकतर गरम पाणी घालायचं, नाही तर असं वाफेवरचं पाणी असतं ना तेच ॲड करायचं. आणि सुरुवातीला तर कधीच चिकन शिजवताना पाणी नाही ॲड करायचं. हे मगाशी जे मी तुम्हाला कांद्या खोबऱ्याचं वाटण दाखवलेलं ते वाटण आपण वाटून घेतलं आणि थोडंही पाणी नव्हतं घातलं हे वाटण ॲड करताना. वाटण ॲड केल्यावर आपण हे बटाट्याचे पीसेस ॲड करूया. बटाटा टोटली ऑप्शनल आहेत. तुम्ही बघितलंच असेल का आमच्या आगरी कोळी लोकांमध्ये बटाटा आवर्जून यूज करतात. वाटण ॲड केल्यानंतर पुन्हा एकदा चिकन मी मिक्स करून घेते. वाटण ॲड केल्यानंतर चिकन व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय. आता हे जे झाकणावरचं गरम पाणी होतं ना तेच पाणी आपण ॲड करणार आहोत. मी मगाशीच तुम्हाला सांगितलं का चिकन शिजवताना कधीच चिकनमध्ये गार पाणी म्हणजे आपलं नॉर्मल पाणी यूज नाही करायचं. पाणी ॲड केल्यानंतर पण व्यवस्थित आपण ह्याला मिक्स करून घेऊया. आणि आता आपण ह्यात चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. मीठ जर लवकर घातलं तर चिकन पण लवकर शिजलं जाते, म्हणून मी मीठ आत्ताच घातले त्यात. आता पुन्हा ह्याच्यावर आपण झाकण देणार आहोत आणि झाकण ठेवून त्याच्यावर पाणी ठेवायचंय आणि त्या वाफेवरच आपल्याला हे चिकन शिजवायचंय. आपल्याला ग्रेव्ही पातळ घट्ट कशी हवी त्याप्रमाणे ह्या झाकणावरचंच पाणी आपण ॲड करणार आहोत. गॅसची फ्लेम मी आता मीडियम ठेवते आणि मीडियम फ्लेमवर आपण चिकन शिजवून घेऊया.
दहा ते बारा मिनिटं झालेत. हे बघा, झाकणावर जे आपण पाणी ठेवलेलं ना चिकन शिजायसाठी ते पूर्ण इव्हॅपरेट झालंय आणि बघून तर कळतं आपलं चिकन पण व्यवस्थित रेडी झालंय. गॅसची फ्लेम मी आता हाय करते. चिकन थोडं मिक्स करून घेते आणि दाखवते तुम्हाला. हे बघा, जेव्हा ह्या लेग पीस आहे ना त्याच्यापासून हा बोन आहे ना, स्किन आणि बोन सेपरेट होते, म्हणजे चिकन अगदी व्यवस्थित शिजले आपलं. हाय फ्लेमवर ह्याला छानशी उकळी काढून घेऊया आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते. चिकनला पण आपल्या छानशी उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि हे चिकन सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेणार आहे. सुंदर असं रेडी झालेलं आमच्या आगरी कोळी पद्धतीचं हे चिकन आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलंच असेल खूपदा आमच्या लग्नांना गेल्यावर का असंच छान रेडचं हे चिकन असतं आणि त्याच्यात बाहेरचे मसाले अजिबात यूज करत नाहीत. तुम्ही पण हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिकन घरच्या घरी अगदी मी दाखवलं त्याच पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे आमच्या आगरी कोळी पद्धतीचं चिकनची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की आमच्या पद्धतीने एकदा तरी हे चिकन करी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे चिकन करी कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या चिकन करीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.